राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला आघाडी जिल्हाध्यक्ष Manisha Rakhunde-Patil यांच्या घरावर पुन्हा एकदा हल्ला झालाय. मनीषा राखुंडे बाहेरगावी होत्या, त्या सुरक्षित आहेत. Manisha Rakhunde-Patil तिरुपती इथे असताना त्यांच्या धाराशिवमधल्या राहत्या घरी हल्लेखोरांनी नातेवाईकांना धक्काबुक्की केली, घरासमोरच्या गाडीची तोडफोड केली आणि दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी आरोपींना तात्काळ अटक केली आहे आणि आरोपींवर योग्य ती कारवाई व्हावी अशी मागणी राखुंडे यांनी केली आहे. यापूर्वी सुद्धा मनीषा यांच्या घरामध्ये असतानाच हल्लेखोरांनी प्राणघातक हल्ला करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता.
हा दुसरा दुसरा वेळेस असं होतंय की माझ्या घरावर थेट हल्ला केला जातो आहे आणि महिला किती सुरक्षित आहेत हा प्रश्न नंतरचा आहे, पण दिवसा ढवळ्या सुद्धा सुरक्षित नाहीत, पण रात्रीच्या वेळेला त्या व्यक्तीने दत्ता तुपे, नितीन मस्के आणि मनीषा मस्के ह्या लोकांनी येऊन माझ्या 2 फोर व्हीलर गाड्या, 2 टू व्हीलर आणि फोडून माझ्या बहिणीच्या मुलीला काठीनं मारलं, जावायला काठीनं मारले आणि गळ्यातली सोन्याची चेन घेऊन गेलेलं आहे. तर सरळ ती व्यक्ती जी आहे ती सरळ सरळ खंडणी मागत होती मला सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि यापूर्वी मी पोलिसांना अनेक अर्ज दिलेले आहेत, तर त्याच्यावर रीतसर कारवाई पोलीस करतील ही मला अपेक्षा आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.